नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस अटक. नातेवाईकाचा लग्न सोहळा आटोपून व्हाडासह वाहनाने परत येत असताना अल्पवयीन मुलीचा चालकाने विनयभंग केला. ही घटना मंगळवारी दि. 21 दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास चिल्ली गावाजवळ घडली. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपी वहीद उल्ला खान पठाण 39 रा. ढाणकी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. मंगळवारी महागाव तालुक्यातील गावामध्ये विवाह सोहळा आटोपून MH 04 DD 8608 क्रमांकाचे व्हाडी वाहन मुडाणा मार्गे उमरखेडकडे येत असताना चिल्ली गावाजवळ दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान आरोपीने कॅबिनमध्ये बसलेल्या अल्पवयीन मुलीस अश्लील चाळे करून छेड काढली. या प्रकाराबाबत पीडित मुलीने वाहन थांबवून वाहनात पाठीमागे बसलेल्या आपल्या आईला घटनेची माहिती दिली. या घटनेची उमरखेड येथे तक्रार दाखल करण्यात आली. पीडित मुलीने आरोपी विरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीस अटक केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किशोर घोडेस्वार व नीलेश लांडे करीत आहेत. राजहिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.